नमस्कार शेतकरी बांधवांनो, आतुरतेने वाट पाहत असलेल्या पावसाविषयी एक मोठी आणि दिलासादायक बातमी. राज्यात अनेक ठिकाणी पावसाने ओढ दिली आहे, पेरण्या रखडल्या आहेत, उकाड्याने जीव हैराण झालाय. पण आता चिंता सोडा, हवामानात मोठे बदल होत असून लवकरच तुमच्या अंगणात पावसाच्या सरी बरसण्याची शक्यता आहे. कुठे पडणार पाऊस, किती असेल जोर आणि हा बदल नेमका कशामुळे होतोय, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आणि सविस्तर अंदाज आपण आता जाणून घेणार आहोत. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती शेवटपर्यंत नक्की ऐका. कालची स्थिती आणि आजचा महत्त्वाचा बदल. शेतकरी मित्रांनो, कालपर्यंत राज्यात बऱ्याच ठिकाणी आभाळ कोरडं ठाक होतं. हो, कोकणात काही ठिकाणी मध्यम सरी बरसल्या. रायगड, सातारा घाट, कोल्हापूर घाट परिसरात थोडा मुसळधार पाऊसही झाला. पश्चिम पट्ट्यात मान्सूनच्या हलक्या सरींनी हजेरी लावली, जी या काळात अपेक्षितच असते. विदर्भातल्या भंडारा गोंदियातही हलक्या सरीने दिलासा दिला. पण राज्याच्या इतर मोठ्या भागात मात्र पावसाची निराशाच होती. पण आता चित्र बदलते. आज आणि उद्या राज्यात पावसाची शक्यता प्रबळ झाली आहे. यामागचं कारण राजस्थान परिसरात तयार झालेले शक्तिशाली चक्राकार वारे आणि तिथून थेट आपल्या दक्षिणेकडे सरकलेली एक ट्रफ रेषा. याचा परिणाम म्हणून राज्याच्या उत्तर भागात मोठ्या प्रमाणात बाष्प जमा होते आणि साथीला आहे झारखंड आणि पश्चिम बंगालजवळ तयार झालेलं कमी दाबाचं क्षेत्र, जे आता तीव्र कमी दाबाच्या क्षेत्रात बदललंय. जरी त्याचा मार्ग उत्तरेकडे असला तरी या एकत्रित प्रभावामुळे आपल्या राज्यात जोरदार ढग जमा होत आहेत. आज रात्री आणि उद्याचा सविस्तर अचूक पावसाचा अंदाज. तर मग आज रात्री आणि उद्या कुठे आणि कसा बरसेल पाऊस, लक्ष देऊन ऐका. सध्याची स्थिती काय सांगते? नंदुरबार आणि धुळे जोरदार पावसाचे ढग आहेत. नाशिकचा उत्तर पश्चिम भाग इथेही जोरदार पावसाची शक्यता. अहमदनगरचा उत्तर भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना हलक्या पावसाचे ढग आहेत. रायगड मुसळधार पावसाचे ढग आहेत. ठाणे, पालघर अधूनमधून मध्यम ते जोरदार सरी. पुणे, सातारा हलक्या मान्सून सरी. कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी हलक्या सरींचे ढग आहेत. चंद्रपूर मेघगर्जनेसह पावसाची शक्यता. आणि हो, हिंगोली, बुलढाण्याचा उत्तर भाग, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, हिंगोली, वाशिम इथेही पावसाचे ढग दाटलेत, जिथे आपण अंदाज दिला होता. बीड, परभणी हलक्या सरी सक्रिय आहेत. हे सर्व ढग ईशान्य दिशेने सरकत असून हे आहेत मान्सूनचे ढग. आणि आज रात्री पावसाचा जोर काही ठिकाणी निश्चित वाढणार आहे. ठाणे, पालघर, मुंबई, रायगड इथे मुसळधार पाऊस कायम राहणार. पुणे घाट परिसर, मुळशी, मावळ, लोणावळा जोरदार सरी बरसणार. नाशिकचा उत्तर पश्चिम भाग मध्यम स्वरूपाचा पाऊस. धुळे, नंदुरबार बऱ्याच ठिकाणी पावसाची हजेरी. हेच ढग पुढे जळगावकडे सरकतील.
छत्रपती संभाजीनगर, जालना काही भागांमध्ये पाऊस नक्की. बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, हिंगोली, वाशिम एक दोन ठिकाणी पावसाच्या सरींची शक्यता. रत्नागिरी, सातारा घाट रात्री पावसाची तीव्रता वाढेल. मध्यमचे जोरदार सरींची अपेक्षा. कोल्हापूर, सांगली हलक्या पावसाच्या सरी. उत्तरेकडील सिस्टीममुळे दक्षिणेकडे मोठा पावसाची शक्यता कमी आहे. तिथे ढगाळ वातावरण आणि तुरळक ठिकाणी हलके पावसाचे थेंब पाहायला मिळतील. आणि उद्या काय? उद्याची बातमी तर आणखी दिलासादायक. उद्या ही ट्रफ रेषा थोडी आणखी दक्षिणेकडे सरकून उत्तर महाराष्ट्र किंवा मराठवाड्याच्या आसपास सक्रिय राहण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, उद्या पावसाचा जोर आणखी वाढणार आहे. संपूर्ण कोकण म्हणजे पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मुसळधार आणि काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा इशारा. घाटमाथा म्हणजे नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस. पूर्व विदर्भ म्हणजे नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर मेघगर्जनेसह जोरदार मुसळधार पावसाची दाट शक्यता. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि पश्चिम विदर्भ म्हणजे नाशिकपासून यवतमाळपर्यंतचा संपूर्ण पट्टा या विस्तृत भागात जोरदार मान्सून सरी बरसतील. काही ठिकाणी गडगडाटही होऊ शकतो. विशेषतः मराठवाड्यात पावसाचा जोर उद्या अधिक असेल. उत्तरेकडील सिस्टीममुळे दक्षिणेकडे मोठ्या पावसाची शक्यता कमी आहे. तिथे ढगाळ वातावरण आणि तुरळक ठिकाणी हलके पावसाचे थेंब पाहायला मिळतील. एक गोष्ट लक्षात घ्या, हा पाऊस सर्वदूर सारखा नसेल. काही भाग कोरडे राहण्याचीही शक्यता आहे. पण एकंदरीत पावसासाठी अत्यंत पोषक वातावरण तयार होत असून बळीराजाला मोठा दिलासा मिळण्याचीही नांदी आहे. हवामानातील प्रत्येक बदलावर आमचं बारकाईने लक्ष आहे आणि पुढील प्रत्येक महत्त्वाचं अपडेट आम्ही सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. आणि हो, अशाच महत्त्वाच्या बातम्या, हवामानाचे अपडेट्स, बाजारभाव आणि शासकीय योजनांची माहिती थेट तुमच्या मोबाईलवर मिळवण्यासाठी स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवर क्लिक करून आजच आमच्या ग्रुपमध्ये सामील व्हा.